मित्रांनो, ज्या विजयाची वाट संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता, अखेर तो विजय ठाकरेंच्या हाती मित्रांनो आला असून महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरेंचे शिंदे गटाला एकामागून एक तीन मोठे हादरे. मातोश्रीवरती जल्लोष तर ठाकरेंनी असा घेतला आपल्या गद्दारीचा बदला. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सुप्रीम कोर्टासह शिंदेगटातील आमदारांची आणि खासदारांची घरवापसी, सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या संदर्भातील सर्वात मोठी अपडेट. तर महाराष्ट्रात भाजपने सोडली एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची साथ. कसं काय सोडते भाजपा साथ, या सगळ्या घडामोडी आपण पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घेऊया. तीन मोठे हादरे. सुरुवातीला आपण पाहतोय की एकनाथ शिंदे हे गेल्या दोन आठवड्यामध्ये त्यांनी दिल्लीचा तब्बल चार वेळा दौरा केला आहे आणि या दौऱ्यात त्यांनी महाराष्ट्र राज्यातील भाजपच्या नेत्यांची तक्रार केंद्रातील भाजप नेत्यांकडे केल्याचं सध्या समजत आहे. आणि याचाच सध्या बदला म्हणून महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपच्या नेत्यांनी शिंदेगटाच्या आमदारांचे आणि मंत्र्यांचे सगळे घोटाळे बाहेर काढून ते विरोधी पक्षाला देण्याचं सपाटा सुरू केला आहे. आणि या दोघांच्या मध्ये असलेला अति आत्मविश्वास आता मात्र तो नडला असून राज्याच्या राजकारणात भाजप शिंदेगटाचा गेम करण्याच्या तयारीत असल्याची पहिली इशाऱ्याची फळी सध्या फडणवीस यांनी शिंदेंना दाखवली. मित्रांनो, इथेच पहिला धक्का बसतोय तो महाराष्ट्रातील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आणि त्यांच्या आमदारांना. आमदारांवरती कोणत्याही प्रकारचा निधी न मिळाल्यामुळे ते एकनाथ शिंदे यांच्यावरती प्रचंड नाराज आहेत. अजित पवार त्यांच्या मंत्र्यांचे निधी वळवत आहेत लाडक्या बहिणींकडे. शिंदेंना बोलायला कोणत्याही प्रकारचं तोंड आता उरलं नाही. तर इकडे एकनाथ शिंदेची शिवसेना मात्र निधी वाचून सध्या प्रचंड संतापली आहे. आणि यातील काही आमदारांनी तर आता उघड उघड प्रचंड नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली असून काही आमदार काहीच बोलत नाहीत. काही आमदार एकनाथ शिंदेच्या मिटिंगला, एकट्या बैठकीला देखील मुंबईमध्ये येऊ येत नाहीत. अशा आमदारांची नावं देखील सध्या समोर आले आहेत, जी जी मिटिंगला येत नाहीत आणि जी शिंदे शिंदे सेनेच्या एका एक कार्यक्रमात सहभाग घेत नाहीत. त्यामध्ये तानाजी सावंत असतील, अब्दुल सत्तार असतील, अशा मोजक्या नावांसह बडे माजी आमदार, माजी खासदार हे मित्रांनो सध्या उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची देखील महत्त्वाची माहिती आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही आमदार ठाकरेंवरती टीका करत नाहीत, ऐनवेळी ते ठाकरेंची साथ देण्यास तयार आहेत असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे हा दुसरा मोठा धक्का शिंदे सेनेला बसतोय तो त्यांच्याच पक्षातून. इकडे उद्धव सेना मात्र महाराष्ट्रात पुन्हा आपला पक्ष वाढवण्यासाठी गावागावापर्यंत फिरते.
त्याचवेळी सोलापुरातील एकतीस नेत्यांनी राजीनामे थेट दिले आणि शिंदे सेना सोडण्याचा मोठा मोठा धक्का दिलाय. तर या संपूर्ण जिल्ह्यातून शिंदे सेनेला ग्रहण लागलंय. अशा प्रत्येक जिल्ह्यातून हे वावटळ सध्या तयार होत असल्याची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. तिसरा आणि चौथा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे मित्रांनो, सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोग तसेच विधानसभा अध्यक्ष यांच्याबद्दलची सर्वात मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निकाल दिला तो निकाल मान्य नाही. विधानसभा अध्यक्षांनी जो निकाल दिला तो केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाला धरून दिला. मात्र दोन्ही आदेश मान्य नसल्याचं सध्या सुप्रीम कोर्टातून लवकरच जाहीर होईल आणि यावेळी शिंदे गटाला नवीन चिन्ह आणि नवीन पक्षाचं नाव देखील जाईल आणि इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जे पहिलं होतं ते ठाकरेंच्या हाती सोपवलं जाईल असा ठाकरेंचे वकील कपिल सिब्बल आणि असीम सरोदे यांनी मोठा दावा केला आहे. त्यामुळे या चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात होणं स्वाभाविक होतं, कारण की सुप्रीम कोर्टाचे वकील जेव्हा स्टेटमेंट करतात तेव्हा त्याच्या पाठीमागे काहीतरी घडलेलं असतं, हे कोणालाही सांगता येत नाही, कोणालाही नाकारता येत नाही मित्रांनो. आणि सगळ्या घडामोडी पाठोपाठ घडतायत. तीन मोठे हादरे आहेत ज्यांचा ठाकरेंनी बदला घेतला आहे. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना काही नेत्यांना प्रवेश देईल, काही नेत्यांना प्रवेश देणार नाही, तर आपला पक्ष जागेवर घेण्यास ठाकरे पुन्हा यशस्वी होतील अशी शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, आपणासही याबद्दल काय वाटतंय? ठाकरेंनी हा बदला घेतला असून आगामी काळात उद्धव ठाकरे शिंदे सेनेला भारी पडतील का? याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या.